और करो सोने के सौ टुकड़े, लेकिन कीमत कभी भी कम नहीं होती. पकाई हुई माँ के हाथ की रोटी बासी हो मगर उसकी लज्जत कभी भी कम नहीं होती.
क्या बात है, जरा जोरदार टाळ्या.
आणि रोमिओ कांबळे यांनी लिहून दिलेलं गाणं थोडक्यात सादर करतोय. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. ये. आहा हा हा आ, आ, आ. शब्द शब्दाकडे फक्त लक्ष द्यायचंय. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. आहे प्रेमळ त्याचा स्वभाव. आता मध्ये काय ना बाबा, आवाज येतो ना सगळ्यांना? ए निखिल, महिला म्हणतात खाली बसवा यांना. हा, मागच्या दिसतात ना, खाली बसून घ्या.
हे पहा, सर्वांनी खाली बसून घ्या. खाली बसा दादा, खाली बसा. कार्यक्रम पहाटेपर्यंत आहे.
फक्त अय फक्त मुकडा ऐकला तर तब्येत खुश. मुकड्यात अजय, मुकड्यात तब्येत खुश आहे, मुकड्यात. हा, मुकडा फक्त ऐका. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव. आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव. खरा कोहिनूर हिरा, खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव. खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. आहे प्रेमळ ज्याचा स्वभाव.
आहे का नाही? ज्यांना ज्यांना गाणं पटलंय फक्त टाळ्या वाजवा. मी काय पैशासाठी गाणं गात नाही, परंतु टाळ्या वाजल्या तर मला कळन गाणं सगळ्यांना समजलंय. असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव, आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव. काय असतं माहितीये का? ए थांबा, स्वभावाला लय मोठी किंमत असते. हा, आणि चंदन कांबळेच्या स्वभावामुळेच एवढा हॉल जाम झालेला आहे. आणि हा दरवर्षी जामच असतो, या वर्षी जास्त जाम झालाय, तरी मी अजून जाम झालेलो नाही. परंतु ही गर्दी फक्त कोणी बोलावलेलं नाही, फक्त चंदन गुरुजींच्या प्रेमापोटी आलेली ही सर्व गर्दी आहे. यांना कोणाला निमंत्रण नाही, फक्त चंदन कांबळेवरती असणारं प्रेम आहे म्हणून ही गर्दी आलेली आहे. म्हणून काय आहे प्रेमळ त्यांचा स्वभाव, खरा कोहिनूर हिरा, खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव, खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव.
आहे कोहिनूर हिरा चंदन माझा बाप, खरा कोहिनूर हिरा चंदन माझा बाप.
जरा वैष्णवी पाटील यांना एक शब्द मा- आपल्याला एक दोन शब्द बोलायचे आहेत, तुम्ही ऐका.
बोलायचं काहीच नाही. हे सगळं बघून खरंच मी एकदम तृप्त झाले, कारण की हे सगळं मी पहिल्यांदा बघितलं आहे आणि चंदन सरांची मी तर खूप मोठी फॅन आहे. आणि मला असं वाटतं वेडेश्वरीनेही आम्हा दोघांना भेटवलं आहे, कारण की मी पण जाते वेडेश्वरीला आणि तिथे गेल्यानंतर खरंच मला खूप रडू आलेलं आणि माझी अशी इच्छा होती की मी सरांना एकदा तरी भेटावं आणि ती येडेश्वरीने ती इच्छा पूर्ण केली आणि एका गाण्या थ्रू आम्ही भेटलो आणि माझी ती पण इच्छा पूर्ण झाली.
क्या बात है,
आणि आज इथे गुरुपौर्णिमेनिमित्त आली आहे आणि हे सगळं बघून खूप भारी वाटलं. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
क्या बात है. जरा जोरदार टाळ्या, आणखीन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फार सुंदर वाक्य या ठिकाणी वैष्णवी पाटील आपल्या गुरुसाठी या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.
हे चोवीस कॅरेटचं सोनं चोवीस कॅरेट ओरिजिनल गोल्ड म्हणजे वैष्णवी पाटील पण येते आणि माझा भाऊ चंदन पण येते. हे चोवीस कॅरेटचं सोनं, हे चोवीस कॅरेटचं सोनं असं खनखन वाजणार नान.
खनखन वाजणार नान, असं खनखन वाजणार नान.
हे चोवीस कॅरेटचं सोनं, हे चोवीस कॅरेटचं सोनं, हे चोवीस कॅरेटचं सोनं, हे चोवीस कॅरेटचं सोनं असं खनखन वाजणार नान.
असं खनखन वाजणार नान, असं खनखन वाजणार नान.
मला वाटतो या याचा अभिमान, मला वाटतो या याचा अभिमान. का मला कॅरेटचं सोनं खन खन वाजणार नान.
खन खन वाजणार नान, खन खन वाजणार नान.
मला वाटतो या याचा अभिमान, मला वाटतो या याचा अभिमान. का मला वाटतो या याचा अभिमान. महाराष्ट्राची चंदन शान.
महाराष्ट्राची चंदन शान, महाराष्ट्राची चंदन शान.
हे बोलतोय अमर आज साऱ्यांच्या समोर, हे बोलतो अमर आज साऱ्यांच्या समोर, हे बोलतो अमर आज साऱ्यांच्या समोर, कुणी किती त्याला जमाव. रोमियो कांबळेने गाणं लिहिले, त्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. माझ्यासाठी नका वाजू. ज्यांचं गाणं महाराष्ट्रात गाजलं, आला बाबूराव आता आला बाबूराव, रोमियो कांबळेंनी हे गाणं मला लिहून दिलंय, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणखीन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण रोमियो दादांचं गाणं नेहमी महाराष्ट्रभर गाजत असतं.
हे बोलतो अमर आज साऱ्यांच्या समोर, कुणी किती त्याला जमाव, पण खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव, खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव.
कोहिनूर हिरा चंदन माझा बाप, चंदन माझा बाप.
असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव, असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव, आहे प्रेमळ त्याचा स्वभाव. चंदन भाऊ, हे गाणं म्हणजे माझ्या वतीनं या गुरुपौर्णिमेची भेट आहे. असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव, आहे प्रेमळ त्याचा स्वभाव. आहे कोहिनूर हिरा, आहे कोहिनूर हिरा, चंदन त्याचं नाव. आहे कोहिनूर हिरा, चंदन त्याचं नाव. आहे कोहिनूर हिरा, चंदन त्याचं नाव. आहे कोहिनूर हिरा, चंदन त्याचं नाव.
क्या बात आहे. अमरदादा पुणेकर यांच्यासाठी जरा जोरदार सर्वांच्या.